नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो बघा, आजचा हा व्हिडिओ खास बांधकाम कामगारांसाठी आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील बांधकाम कामगार योजना बद्दल हा व्हिडिओ आहे. त्यांच्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आज आपण घेऊन आलो आहे. दोन हजार पंचवीस मित्रांनो सुरू आहे आणि दोन हजार पंचवीस पासून आता बांधकाम कामगारांना इथे तेरा मोफत वस्तू इथे मिळणार आहे. मित्रांनो बघा, इथे एकूण त्यांना आता तेरा वस्तू इथे शासनामार्फत पुरवले जाणार आहे. यामध्ये सुरक्षा कवच वस्तू आहे. याबद्दल आपण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. तर व्हिडिओला नक्की तुम्ही पूर्ण बघा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो बघा, महाराष्ट्रातील लाखो बांधकाम कामगारांसाठी आनंदाची ही बातमी आहे. शासनाने नुकताच एक नवीन जी आर अठरा जून रोजी दिला होता. मित्रांनो बघा, एक नवीन जी आर निघालेला आहे. जी आर म्हणजे एक नवीन असा एक नियम असतो, म्हणजे एक घोषणा शासनामार्फत केलेली असते की बांधकाम कामगाराबद्दल. तर बघा, या जी आर अंतर्गत बांधकाम कामगारांना पूर्वी मिळणाऱ्या सात व्यक्ती अतिरिक्त आता तेरा नवीन सुरक्षा वस्तूंचा सेफ्टी किट संच मोफत मिळणार आहे. मित्रांनो बघा, पूर्वी बांधकाम कामगारांना सतरा वस्तू मिळायची, मात्र आता त्यांना सतराच्या अतिरिक्त तेरा वस्तू इथे मोफत मिळणार आहे. तर या तेरो तेरा वस्तू, हे जे तेरा वस्तू आहे यामध्ये सुरक्षा कवच आहे. तर हे सुरक्षा कवच सेफ्टी किटमध्ये नेमक्या कोणत्या वस्तू आहेत तर हे आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. तर बघा, आपण बघा ही जी योजना आहे या योजनेचे नाव काय आहे सर्वप्रथम हे बघूया. या योजनेचे नाव आहे बांधकाम कामगार सेफ्टी किट योजना दोन हजार पंचवीस. मित्रांनो याचा जी आर नुकताच अठरा तारखेला निघालेला आहे. मित्रांनो बघा, अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी याचा जी आर निघालेला आहे. बघा, याची अंमलबजावणी करणारा विभाग हा महाराष्ट्र इमारत व इतर काम बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ आहे. या विभागामार्फत या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. याची नोंदणी मित्रांनो नोंदणीकृत व सक्रिय बांधकाम कामगार याचे लाभार्थी असणार आहे. यात तुम्हाला मोफत तेरा सुरक्षा वस्तूंचा किट इथे तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे तेरा वस्तू तुम्हाला इथे आता या किट अंतर्गत मिळणार आहे. तर ते तेरा वस्तू नेमक्या कोणत्या आहेत तर ते आपण इथे बघूया. सेफ्टी किटमध्ये तेरा वस्तू नेमक्या कोणकोणत्या आहेत हे बघूया. बघा, पूर्वी फक्त सात वस्तू मिळत होत्या, परंतु आता संपूर्ण तेरा वस्तू मित्रांनो इथे तुम्हाला इथे मिळणार आहे. तर सर्वप्रथम यात पहिली वस्तू म्हणजे सुरक्षा हार्नस बेल्ट. मित्रांनो तुम्हाला एक सेफ्टी बेल्ट इथे मिळणार आहे. सुरक्षा हार्नस बेल्ट इथे तुम्हाला देण्यात येणार आहे. दोन नंबरवर आहे सुरक्षा बूट, सेफ्टी शूज, कडकवाले एकदम मजबूत तुम्हाला इथे सुरक्षा बूट देण्यात येणार. तीन, कानासाठी सेफ्टी प्लग. मित्रांनो बघा, कानासाठी इथे सेफ्टी प्लग इथे मिळणार आहे, कानाला लावायचं. मुखपट्टी इथे तुम्हाला एक मुखपट्टी म्हणजेच मास्क ज्याला म्हणतो आपण, आपल्या चेहऱ्यावर घालायचं मास्क इथे देण्यात येणार आहे. पाच नंबरवर आहे रिपेल रिफ्लेक्टिव्ह जॅकेट. मित्रांनो बघा, एक रिफ्लेक्टिव्ह जॅकेट तुम्हाला एक जॅकेट टाईप इथे मजबूत जॅकेट इथे तुम्हाला मिळणार आहे. सहा नंबरवर आहे सेफ्टी हेल्मेट. मित्रांनो बघा, पण बांधकाम कामगार असल्यामुळे आपल्याला एक हेल्मेट इथे देण्यात येणार आहे, जड हेल्मेट इथे देण्यात येणार आहे. हातमोजे देण्यात येणार आहे. गॉगल्स इथे देण्यात येणार आहे. डोळ्याच्या सुरक्षेसाठी तुम्हाला इथे मोठा एक चष्मा देण्यात येणार, गॉगल तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि नऊ नंबरवर एक मच्छरदाणी तुम्हाला देण्यात येणार, मच्छरदाणी. दहा नंबरवर आहे पाण्याची बॉटल. अकरा नंबरवर आहे स्टील जेवणाचा डब्बा. मित्रांनो एक बघा, तुम्हाला इथे डब्बा मिळणार आहे, स्टीलचा एक डब्बा इथे तुम्हाला देण्यात येणार आहे. आणि एक सौर ऊर्जेवर चालणारी टॉर्च. मित्रांनो बघा, एक तुम्हाला टॉर्च मिळणार आहे जे सौर ऊर्जेवर चालणार आहे. इलेक्ट्रिक टॉर्च ते नसणार, ते तुम्हाला मित्रांनो सौर ऊर्जेवर त्याला चार्जिंग करता येणार आहे. ती टॉर्च तुम्हाला इथे देण्यात येणार आहे.
आणखीन बघा, तुम्हाला इथे एक प्रवासी बॅगसुद्धा देण्यात येणार आहे, जे तुम्ही प्रवास करू शकता त्या बॅगद्वारे. तर अशा प्रकारे मित्रांनो बघा, तुम्हाला एकूण इथे तेरा वस्तू इथे मिळणार आहे या किटमध्ये, सेफ्टी किटमध्ये. तर आजचा हा व्हिडिओ असा आहे, आपल्या मित्रांपर्यंत या व्हिडिओला नक्की शेअर करा आणि काही अडचण असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. मित्रांनो बघा, याचा लाभ नक्की घ्यायला विसरू नका आणि अर्ज जर राहिला असेल तर तुम्ही अर्ज लवकरात लवकर यावर करू शकता. धन्यवाद मित्रांनो.